विहाने आज आमच्या ना छान छान ड्रेस घातलेत, आजीने तिला मस्तपैकी सजवलंय. खरं भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. सुप्रभात मंडळी, कोकण संस्कृतीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे 15 ऑगस्ट, म्हणजेच आपला स्वतंत्र दिन. मंडळी, कसं आहे, हा 15 ऑगस्ट मुंबईच्या ठिकाणी किंवा मुंबईच्या शाळांमध्ये साजरा करण्याची एक वेगळी पद्धत आहे. नक्कीच वेगवेगळे तिकडे ॲक्टिव्हिटीज होत असतात 15 ऑगस्टच्या निमित्ताने, पण गावाकडच्या ग्रामीण विभागामध्ये ना या शाळांमध्ये हा 15 ऑगस्ट साजरा करण्याची एक वेगळीच पद्धत आहे. तेच आपण पाहायला जातो आहे माझ्या जिथे माझं चौथी इयत्तेपर्यंतचं शिक्षण झालं आहे त्या ठिकाणी. तर चला मंडळी, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सगळ्याच कोकण संस्कृती परिवारातल्या व्ह्युअर आणि सबस्क्रायबर आणि आपल्या सगळ्याच भारतीयांना स्वतंत्र दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. चला चला, शाळेत तर मुलं यायला लागले. तिकडे पाहू शकता बाबांनी यांना आमच्या दुकानाजवळ मस्तपैकी तिरंगा लावलाय. बघा किती छान वाटतंय. जय हिंद. चला आता
को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
हाथ नीचे. एक साथ ध्वजगी शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ समूह शुरू करेंगे, शुरू कर.
सुंदर देश हमारा, भारत इसका नाम। धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान। स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत इसका नाम। धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान। हम भारत के रहने वाले, भेदभाव ना जाने, जाति धर्म को छोड़ के सारे आगे बढ़ना जाने। हम भारत के रहने वाले, भेदभाव ना जाने, जाति धर्म को छोड़ के सारे आगे बढ़ना जाने। हर कष्टों को दूर करे हम, ओ मुश्किल आसान। धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान। स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत इसका नाम। धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान। हम सबके सत्कर्मों से रोशन इसका नाम। शक्ति मिले हम सबको यहाँ पर, दे दो ये वरदान। हम सबके सत्कर्मों रोशन इसका नाम। शक्ति मिले हम सबको यहाँ पर, दे दो ये वरदान। गुलशन बन जाए जग सारा, कर दो ये एहसान। धरती अंबर पर्वत नदियाँ, है जो इसकी शान। स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम। धरती अंबर पर्वत नदियाँ, है जो इसकी शान। जय हिंद के नारों से हो धरती गुंजित, इसके नूर को देखे हम सब शीश झुकाए। जय जय हिंद के नारों से हो धरती गुंजित, इसके नूर को देखे हम सब शीश झुकाए। हिंद का झंडा ऊंचा उठाकर मिलकर गाए। धरती अंबर पर्वत नदियाँ, है जो इसकी शान। स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम। धरती अंबर पर्वत नदियाँ, है जो इसकी शान, है जो इसकी शान, है जो इसकी शान। तिरंग्याचा सन्मान! तिरंग्याचा सन्मान!
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय! जय! जय!
सर्वांचा निर्धार खरा.
तिरंगा लावू घराघरा.
सर्वांचा निर्धार खरा.
तिरंगा लावू घराघरा.
सर्वांचा निर्धार खरा.
तिरंगा लावू घराघरा.
स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा स्वातंत्र्य दिनाचा जब तक सूरज चांद रहेगा,
विजय असो! विजय असो! विजय असो! तिरंगा हमारे साथ रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
तिरंगा हमारे साथ रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
तिरंगा हमारे साथ रहेगा.
जय जवान!
जय किसान!
जय जवान!
जय किसान!
जय जवान!
जय किसान!
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय! जय! जय!
सुस्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. आज 15 ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन, आपला भारताचा राष्ट्रीय सण आणि आपल्या या
का हार्दिक हार्दिक शुभकामनाएं. मेरे तेरी शान पे सदके कोई धन है क्या, तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा. है अर्जी ये दीवाने की, जाओ जुबानी दिल की, एक रोज वही मेरी शाम हो. कभी याद करे जजमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो. ओ देश मेरे, तेरी शान पे सदके कोई धन है क्या, तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा.
आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या अशी मी आशा बाळगते आणि माझी छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. आज 15 ऑगस्ट. आजचा दिवस सर्व भारतीयांसाठी फार महत्त्वाचा आहे. हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षराने कोरला गेला आहे. 14 ऑगस्ट 1947 रोजी पंडित जवाहर.
च्या अपुऱ्या सुविधा म्हणजेच मग संगणक असू दे, ज्याला आपण कम्प्युटर म्हणतो, ज्या मुंबईत मुलांना सहजरित्या मिळतात शाळांमध्ये आणि तो वेगळाच विषय असतो. गावाकडे एक कम्प्युटरवरती एवढी मुलं कशी शिकू शकतात, कधी कधी हा प्रश्न पण असतोच. तर कोणाला मला तर मी या व्हिडिओमध्ये नक्कीच आवाहन करेन की कोणाला काही संगणक द्यायचे असतील तर आमच्या या गावाकडच्या शाळांमध्ये द्या, कारण मी या वाडीमध्ये किंवा मी या शाळेमध्ये शिकलो होतो चौथी इयत्तेपर्यंत. तर नक्कीच ही माझी शाळा आहे आणि मला माझी शाळा बंद व्हायला द्यायची नाही आहे. म्हणून इकडे काही सुविधा लागतील तर त्या माझ्या पद्धतीने मी तर नक्कीच थोडंफार देण्याचा प्रयत्न करेन. तर ज्यांना कोणाला असं काही द्यायचं असेल तर नक्कीच तुरळ हरेकरवाडीची आमची ही शाळा आहे, तिथे येऊन तुमचं योगदान दिलं तर डायरेक्टली तुम्ही या आणि ते शिक्षण जे शिक्षक आहेत त्यांना भेटून तुम्ही तुमचं योगदान काही द्यायचं असेल तर शाळेमध्ये द्या नक्कीच. मुलं सगळीच सांगायचं झालं तर म्हणतात ना खरंच खूप मेहनत करून म्हणतात ना एखाद्या शेतकऱ्यांच्या घरातली वाढणारी मुलं आहेत. कधी कधी त्यांच्याकडे म्हणतात ना वह्या पुस्तकांना काही लोकांकडे पैसे देखील नसतील किंवा मग काही लोक म्हणतात ना शिक्षक मुलगा शिकावा आणि मग तो मोठा व्हावा यासाठी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने पालक प्रयत्न करत असतो. तर मंडळी, तुम्हाला असं वाटत असेल कधी संगणक द्यायचा असेल तर नक्कीच इकडे येऊन तुम्ही संगणक देऊ शकता. मुलांना काही म्हणतात ना शिक्षणाचं साहित्य द्यायचं असेल तर नक्कीच इकडे देऊ शकता. आता तर मंडळी, मी एवढंच सांगेन की आमच्या इमारतीला ना शाळेच्या थोडंसं रंगरंगोटीचं काम देखील करायचं आहे. बऱ्यापैकी ते थोडंसं म्हणतात ना ऑफबीट वाटतं आहे, काही लाईट्स वगैरे लावायच्यात. जर कोणाला असं काही योगदान द्यायचं असेल तर नक्कीच आमच्या तुरळ हरेकरवाडीतल्या शाळेमध्ये येऊन तुम्ही तुमचं योगदान देऊ शकता आणि तुम्ही आवर्जून सांगा की आम्ही कोकण संस्कृती परिवारातले आहोत. मंडळी, आता मी घरी आलो आहे. आता बघूया आमची विहा <laughs> काय करते ते. नेहमीप्रमाणे माझी वाट बघत बसला. त्याला पार्लेजी बिस्किट भरपूर आवडतं. असू दे, बस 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 बस. विहाने आज आमच्या ना छान छान ड्रेस घातलेत. आजीने तिला मस्तपैकी सजवलंय. खरं तर कपडे ना तिच्या मापाचे मिळाले नाहीत आपल्याला. खेळते आजी बरोबर. छान बघा किती छान दिसते. ॲक्च्युली ओढणी पण तिच्या मापाची भेटली नाही, त्यामुळे थोडंसं डबल घातलं. बाय. हो, भारत माता की जय, वंदे मातरम, भारत माता की जय.
जय. वंदे मातरम, भारत माता की जय. जय.
ए क्यू. तर मंडळी, अशा पद्धतीने आजचा 15 ऑगस्ट आम्ही गावच्या शाळेत सेलिब्रेट केला आणि घरी देखील आम्ही विहाला छान छान कपडे घातले होते. खरं तर <laughs> तिला उठायला थोडा उशीर झाला नक्कीच. तर मंडळी, हा होता 15 ऑगस्ट स्वतंत्र दिनाचा व्हिडिओ. गावाकडे कशा पद्धतीने आम्ही तो साजरा करतो, गावाकडच्या शाळेत कशा पद्धतीने आम्ही साजरा करतो ते दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, भरभरून कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि हो, कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलं जसं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.